झालेले आहेत. मोर्चा आंदोलन करताना पोलिसांनी जरी अडवलं तरी हजारोच्या संख्येने मोर्चा निघालाय. काय सांगाल, रस्त्यावरती उतरावं लागतंय आज?
मी प्रथमतः पोलिसांचे आणि मीडियाचे खूप आभार मानीन, कारण का तुमचा मोर्चा सरकारने दडपण्याचा प्रयत्न केला होता, पण मराठी माणसाच्या ताकदीपुढे ह्या मेजॉरिटीने फुगलेल्या सरकारचा काही काही चाललं नाही. मराठी माणसाला चिरडण्याचा प्रयत्न चाललेला आहे, पण मराठी माणूस त्यांना चिरडण्याचा प्रयत्न करणार आहे आता पुढे. थोडी म्हणजे थोडे दिवस बाकी आहेत. जाधव साहेब, तुमचे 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 थोडे दिवस बाकी आहेत. तुम्हाला मराठी माणसाची ताकद काय ती महाराष्ट्रातून तुम्हाला थोडे दिवसात समजेल.
काही महिला कार्यकर्ते ताई, काय सांगाल, आज रस्त्यावरती उतरावं लागतंय, काय संताप आहे?
संताप हाच आहे की आम्ही मराठी असून आमच्या मोर्चाला बंदी, एवढी पोलिसांची गर्दी, त्यांच्या मोर्चाच्या टायमाला कोणीही नव्हतं. हे असं का? म्हणजे महाराष्ट्र आमचा आहे, मुंबई आमची आहे आणि यांची लोकशाही चालली आहे. हा,
ज्या मारवाडी किंवा यांनी मोर्चा काढला होता तेव्हा त्याला पोलिसांनी परवानगी दिली नव्हती, तरी पण तो शांतप्रिय मार्गाने त्यांचा मोर्चा यशस्वी झाला. मात्र आता जो आपण मोर्चा काढतोय त्याला का विरोध केला जातोय?
ते ह्याच्या पाठी राजकारण मराठी एकटवलंय, पूर्ण मराठी एकटवलंय, मराठ्यांना घाबरतात.
त्यामागे राजकारण आहे, काय काय वाटतं?
याची मुख्यमंत्री मराठी बसतात ना, त्यांना जरा वाटली पाहिजे, शरम वाटली पाहिजे. मराठी माणसाचा मुख्यमंत्री आहे आणि महाराष्ट्रामध्ये मराठी लोकांना मोर्चा काढायला परवानगी नाही. निषेध करतो आम्ही.
भाजप कारस्थान करताय काय, काय वाटतं?
भाजप करतोय, भाजपचाच मुख्यमंत्री आहे आणि मराठी आहे. आणि हे गद्दार जे आमचे गेलेले आहेत, हे मराठी आमदार गद्दार, त्यांना लाज वाटली पाहिजे, लाज.
आज मराठी माणसानं इथे त्यांना जागा दाखवून दिली असं काय वाटतं?
देणार, देणार, आम्ही नक्कीच देणार. ही आता सुरुवात आहे, ही फक्त सुरुवात आहे. यातून त्यांनी जर धडा घेतला नाही तर त्यांना आम्ही त्यांची जागा दाखवणार.
ताई काय सांगाल, आज आंदोलनात सहभागी होत आहेत, पोलिसांनी आंदोलन करताना अडवलेलं तरी हा मोर्चा निघालाय.
मराठी माणूस आहे शेवटी, किती अडवा तुम्ही, आम्ही मराठीसाठी थांबणार नाही, आमच्या हक्काची आहे. बाकीचे येऊन आमच्यावर चढणार, हे करणार, त्याच्यापेक्षा आम्ही आमच्या हक्कासाठी लढणार. आता
अटकेची तयारी वगैरे काय करून आलेलात का, काय कल्पना?
आम्ही बिंदास, आम्ही दोनदा जाऊन आलो आतमध्ये.
ताई काय सांगाल, काय मत आहे?
मराठी माणसासाठी आम्ही लढा द्यायला तयार आहे. आमची जर कर्मभूमी आहे, आमची जन्मभूमी आहे, आम्ही मराठी आहोत, त्याच्यामुळे आम्ही माघार घेणार नाही.
नक्कीच आपण मागे जर पूर्ण जनसमुदाय बघितला, पोलिसांनी जरी हे आंदोलन थांबवलं असलं तरी मराठी माणसाने हे आंदोलन सुरू केलेलं आहे आणि ते यशस्वी करून दाखवलेलं आहे. खऱ्या अर्थानं Mira Bhayandar च्या रस्त्यांवरती मराठीचा आवाज हा दुमदुमतोय. मोठ्या प्रमाणात नागरिक सहभागी होत आहेत, अगदी सर्व पक्षीय या आंदोलनात सहभागी झालेले आहेत. आणि ज्या
हा रूट देखील इकडे संपतोय ना आंदोलनाचा?
समितीचे कार्यकर्ते आणि नेते सुद्धा या मोर्चामध्ये आहेत आणि त्याचबरोबर मनसेचे कार्यकर्ते सुद्धा या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. मनसेच्या मोर्चाला पोलिसांनी परवानगी नाकारलेली होती, मात्र 2 तास मनसेचे कार्यकर्ते असतील, सामान्य नागरिक असतील, हे नेटानं पोलिसांशी तिथे धरपकड झाल्यानंतर सुद्धा नेटानं ते तिथे उभे राहिलेले होते. जोरदार सरकार विरोधात आणि प्रशासनाविरोधात त्यांनी घोषणा दिलेल्या होत्या आणि त्यानंतर आता प्रशासनानं या मोर्चाला परवानगी दिलेली आहे. हा मोर्चा आता निघालेला आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, शिंदेचा प्रताप सरनाईक हे ठाकरेंच्या मोर्चात सहभागी होणार आहेत. आताची महत्त्वाची बातमी आपण समोर आलेली आहे. मोर्चाला विरोध करणं चुकीचं असल्याचं प्रताप सरनाईक यांनी म्हटलेलं आहे. मोर्चात सहभागी होणार असा ठाम निर्धार प्रताप सरनाईक यांनी केलेला आहे.
मराठी माणूस आता एकवटलाय आणि.